नमस्कार मित्रांनो, आपण अ, या वर्षी जी छाटण्या केली ते त्याच्यामध्ये अ, ज्या लोकांचं ऑक्टोबरपासून एप्रिलपासून ज्या प्लॉटवर सातत्याने ज्याचं लक्ष राहिलं आणि सातत्यानं अ, ज्याने अ, फवारणी किंवा टॉपिंग टायमिंगला खोडा काढणं ह्या कामं ज्याची व्यवस्थित झाली आणि टायमिंगला झाली, तर त्या द्राक्ष प्लॉटमध्ये आता जर थोडक्यात आपण बघितलं तर आपण अशा प्लॉटमध्ये की इथं जर बघितलं तर चार इंचापेक्षा जास्त माती खाली नाही. तुम्ही जर बघितलं तर पूर्ण अ, असं मुरमाड दगडाची जमीन जाणवते. त्याच्यामध्ये जर बघितलं तर अ, हा क्लोनचा प्लॉट आहे. याच्यामध्ये जर जवळून बघितलं तर बघा, अ, एका काडीला सात सात सहा सहा घडाची संख्या आहे. त्याच्यामुळं अ, द्राक्ष शेतीमध्ये सातत्यानं लक्ष ठेवणं आणि सातत्यानं तुम्ही वार अ, काळजी जर घेतली तर अ, कुठल्याही वातावरणामध्ये द्राक्षाचं पीक तग धरू शकतं आहे. आणि माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की एवढ्या मुरमाड इतक्या अ, खडकाळ जमिनीमध्ये जर प्रत्येक डोळ्यातून घड येत असेल तरी जवळून दाखवा एवढं एव बघा आता हे प्रत्येक फुटीतून असे दोन दोन घड आहेत. आणि तसं बघितलं तर अशी घड निर्मिती ही माणिक चमन व्हरायटीमध्ये अ, दिसून येते किंवा शरद ब्लॅक जी व्हरायटी आहे त्याच्यामध्ये थोडासा फॉस्फरस अपटेक जास्त असतो आणि त- अ, घड निर्मिती जास्त जाणवते. परंतु आज ही हा प्लॉट जो आहे तो क्लोनचा प्लॉट आहे. तर क्लोन क्लोनमध्ये पण इतक्या अ, मोठ्या प्रमाणात घड निर्मिती बघून मला सुद्धा थोडंसं आ- आ- आनंद वाटला आणि अ, स- की सातत्याने जी पाठपुरावा केला गेली सहा महिने त्याचं कुठंतरी फळ मिळाल्यासारखं वाटलं. अ, तर या वर्षीचा सीझन आपल्यासाठी असाच भरभराटीचा जावा. सत्तर ऐंशी टक्के बाग आपल्या अजून फुटणार आहे त्या, त्याच्यामुळं अ, सगळ्यांना माल पडावा आणि दीपावलीनिमित्त मी कृषीनिष्ठ परिवारातर्फे तुम्हाला हॅपी दिवाळी, आनंदात तुमची दीपावली जावी आणि आपला सीझन यावरचा अतिशय चांगला जाईल अशी आशा व्यक्त करतो आणि मी थांबतो.